भावनागवळी यांच्या नावावर शिक्कामोर्तब. आगामी काळात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी सर्व राजकीय पक्षातर्फे आपापले उमेदवार घोषित करणे सुरू आहे. अशातच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी वेगवेगळ्या उमेदवारांची नावे समोर येत होती व भावना गवळी यांचे तिकीट कापल्या जाऊ शकते अशी चर्चा सुद्धा रंगली होती. परंतु वरिष्ठ सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी भावना गवळी यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचे समजले आहे. यवतमाळ वाशिम मतदारसंघात भावना गवळी यांना प्रचंड विरोध आहे. दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख उभे आहेत. आता येणाऱ्या निवडणुकीत भावना गवळी विरुद्ध संजय देशमुख ही लढत चुरशीची ठरेल किंवा एकतर्फी निवडणूक होईल हे पाहण्यायोग्य राहील. तसेच मागील बऱ्याच काळापासून भावना गवळी यांचे विरोधक म्हणून पुसद येथील नाईक बंगला आमदार इंद्रनील नाईक यांना मानले जाते. आता या निवडणुकीसाठी आमदार इंद्रनील नाईक हे भावना गवळीचा प्रचार करतील का आणि आमदार निलय नाईक आणि त्यांचे समर्थक सुद्धा भावना गवळीचा प्रचार करणार का? काही काळ अगोदरच भावना गवळी विरुद्ध संजय राठोड ही बॅनरबाजी सुद्धा पाहावयास मिळाली होती. तर मग संजय राठोड व समर्थक भावना गवळीचा प्रचार करणार का असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे.